आणि मित्रांनो तुम्हाला आकडा सांगायचा म्हणून सांगत नाही मी आणि मोहिते पाटील एकत्र आलोय एक लाख ऐंशी हजाराचे लीड माळशेस तालुक्यातून मोजून घ्यायचा आणि हे काय तुम्ही खुश व्हा म्हणून सांगत नाही तुम्ही येणाऱ्या चार जून ला मला फोन करून या कळस गावातील आणि परिसरातील सगळ्यांनी फोन करून सांगा या आकड्याला जर कमी पडलं तर मी राजकारण सोडून देईन मित्रांनो तुम्हाला मी सांगण्यासाठी आलोय की माझ्या बाबतीमध्ये गेल्या आठवडाभरामध्ये तुम्ही पाहिला असेल मी माझ्या आग्र्यातून सुटका करून घेतलेल्या नुसती सुटकाच केली नाही तर या काळामध्ये पंच्याऐंशी वर्षाचा एक तरुण ही लढाई लढतोय लोकशाही जीवन ठेवतोय तुम्हा मा सर्वसामान्य माणसासाठी जीवाचं रान केलं जात आहे आपल्या आजोबाकडे पंजोबाकडे बघत असताना आपण सुद्धा या वयामध्ये आपल्या आजोबांविषयी आपली असणारी असता अरे तुम्ही पक्ष फोडला चाळीस चाळीस आमदार डजणारे घेतली तरी सुद्धा तुमचं समाधान झालं नाही तुम्ही बारामतीवरच हल्ला करायचा हे ठरवलं आणि निश्चितपणानं या राजकारणाची घणा या राज्यामध्ये आली आमच्यासारख्या तरुणामध्ये आली आम्ही आमदार होऊ नाही तर नाही हो मित्रांनो आम्ही सुद्धा वाट चुकलो होतो आम्ही सुद्धा गेल्या वेळेला मोहिते पाटील आणि मी भारतीय जनता पार्टीला आमच्या माळशिरस तालुक्यातून एक लाख सोळा हजार एवढं मताधिक्य दिलं होतं पुरोगामी माडा ज्यामध्ये पवार साहेब निवडून आले होते तो पाडायचं पाप आमच्या हातून घडलं होत परंतु यातून मुक्ती मिळाली मिळवली पाहिजे पापछालन झालं पाहिजे आणि म्हणून आमची सुद्धा गेल्या पाच दहा वर्षामध्ये फसवणूक झाली मोहिते पाटील माझे वैरे असतील शत्रू असतील राजकीय विरोधक असतील परंतु त्यांचा सुद्धा त्यांना सुद्धा एका कोपऱ्यामध्ये वळचणीला ठेवलं आणि मी तर मैत्रे पटलाचा विरोधक आहे एकत्र येऊ शकत नाही ही यांची भावना आणि म्हणून मित्रांनो निश्चितपणानं तुम्हाला सांगतो मैत्रेपटलाच आणि आमचं वैर आम्ही संपवलं ते केवळ आणि केवळ तुम्हा दिन दुब्याच्या महाराष्ट्र राज्यातला सामान्य माणसाच्या अशा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात म्हणून सुप्रिया ताई खासदार व्हाव्यात म्हणून नाही सामान्य माणूस गरिबातला गरीब ह्या राज्यातला वाट बघतोय याचा कोणा कोणीतरी बोललं पाहिजे कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे मोहिते पाटील पक्षातलं गेल्यानंतर सगळं साम्राज्य त्या ठिकाणी पडलेलं होतं सगळं काही मित्रांनो माझ्यासाठी त्या ठिकाणी खुलं होत परंतु मला अशी अशा पद्धतीची मुस्कटदापी या राज्यामध्ये सामान्य माणसं सोडून देऊन फक्त नेत्यावरती राजकारण करायचं सगळ्याला दबवून ठेवायचं सामान्य माणसाचे कुठलेही प्रश्न बघायचे नाहीत आज शेतकऱ्याचे दुधाचे सर्वसामान्य माणसाचे पाण्याचे काय हाल आहेत याविषयी काय देणं घेणं नाही ह्या फक्त ना पडलं होत की नेत्याचा ढिगारा लावला की सामान्य जनता कुठं जाते आणि मित्रांनो तुम्हाला आकडा सांगायचा म्हणून सांगत नाही मी आणि मोहिते पाटील एकत्र आलोय एक लाख ऐंशी हजाराचे लीड माळशिरस तालुक्यातून मोजून घ्यायचं आणि हे काय तुम्ही खुश हो म्हणून सांगत नाही तुम्ही येणाऱ्या चार जूनला मला फोन करून या कळस गावातील आणि परिसरातील सगळ्यांनी फोन करून सांगा या आकड्याला जर कमी पडलं तर मी राजकारण सोडून देईन हे कोणीतरी केलं गेलं पाहिजे होत तुम्हाला पवार साहेबांनी सगळं काय दिलं होत आणि सगळं काय दिलेलं असताना सुद्धा या ठिकाणी सुप्रिया ताईंचं आगमन झालेलं आहे मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत होत आहे ह्या सभेच्या वतीनं मी ताईंचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद निश्चितपणानो मित्रांनो आमचं सत्तर वर्षाचं वैर मोहिते पाटील आणि आम्ही या राज्यातल्या जनतेच्या हितासाठी मिटवलं निश्चितपणानं एखादा वैर मिटवत असताना अनंत अडचणी असतात गावोगाव पार, पक्ष पार्ट्या आमचा गट त्यांचा गट अनेक दिवस अनेक वर्षाचा संघर्ष तो सुद्धा यांच्या अन्याय अत्याचारा मिटून गेला आणि म्हणून मित्रांनो याची काळजी करण्याचं काय कारण नाही पाठीमाग बसा म्हणून निश्चितपणानं आज परकीयाने आक्रमण केलेलं नाही स्वकियाने आक्रमण केलेला आहे ज्याला किल्लेदार म्हणून नेमलं त्यांच्या ताब्यामध्ये हा किल्ला दिला होता आणि तोच माणूस जर फितूर झाला तर मात्र निश्चितपणानं सगळ्या राज्याला तुम्हा बारामती कराना या मतदारसंघाला प्रचंड मोठा एक धक्का बसला आज दादाचं व्यक्तिमत्व गेली पंचवीस तीस वर्ष मी पाहतोय अजितदादाच आजच आजचं दादा आणि पाठीमागच्या पाच वर्षातलं दहा वर्षातलं अजित दादा हत्ती होता आज उंदराचं पिल्लू झाल्यासारखं वाटत नाही काय अवस्था आहे आणि मित्रांनो म्हणून ज्या वेळेला किल्लेदार फितूर होतो त्याच वेळेला खाली पायथ्याला काठी घेऊन पंच्याऐंशी वर्षाचा तरुण एक उपाय आणि हजारो जनता त्याला वेडा टाकून बसलेली आहे आता त्यातून किल्लेदाराची सुटका नाही हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे किल्लेदार जरी फितूर झाला असला तरी तुमच्या माझ्यासारखी लाखो लोक त्या गडाच्या पायथ्याला आहेत अरे पंच्याऐंशी वर्षाचा तरुण काठी घेऊन त्या का ठिकाणी उभा आहे मित्रांनो आपल्याला त्यांना साथ आहे का नाही हे विचारायसाठी मी तुम्हाला आलेलो आहे सुप्रिया द्यायच्या इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी मी आलेलो आहे ह्या राज्यावरती जे संकट आलेलं आहे हे संकट तुम्ही आम्ही बाजूला सारलं पाहिजे सामान्य माणसाची लढाई ही सुरू झालेली आहे आणि म्हणून निश्चितपणानं तुम्हाला माहिती नसेल मी आज दादा पवार पक्षात आहे माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे का नाही मी आज आजी दादा पवारांच्या गटामध्येच आहे आणि मित्रांनो तुम्हाला मला सांगायचं आहे ज्याने पक्षातून पवार साहेबांना बाहेर काढलं त्याच पक्षाचा मी फाउंडर सदस्य आहे म्हणून मी या ठिकाणी घोषणा करतो मी सुद्धा पक्षातून बाहेर आहे मी जो न्याय पवार साहेबांना किंवा तुम्हाला तोच न्याय मलाही असला पाहिजे शंभर रुपयाच्या स्टॅम्प वर मी सुद्धा पहिली सही केलेले मग अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये तुम्हाला गरज नसताना तुम्ही दादांना पक्षामध्ये घेतलेला आहे तुम्हाला माहिती होत की आम्हाला नामोहरम करायचं असेल तर घरभेदी तयार असला पाहिजे तुमचं घर फोडायचं असेल तर तुमच्या घरातलाच घरभेदी लागतो अरे मित्रांनो निश्चितपणानं तुम्हाला सांगतो या निवडणुकीनंतर दादाला पुन्हा पहिल्यासारखा गुराचा गोटा पवार साहेब घालून देतील आणि हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे अरे हे घडणार आहे ही राज्यातली जनता घडवणार आहे सामान्य माणूस पेटून उठलेला आहे त्याच्यामध्ये जी धग आहे रग आहे निश्चितपणाने सांगतो मोहिते पटलाचा आणि आमचं वैर सुद्धा सामान्य माणसाने मिटवलं तुम्ही आता हे तालुक्या मधून आली आणि म्हणून वैर मिटलं मित्रांनो असं वैर कधी मिटत नसत आणि म्हणून तुम्हाला मी ललकारे देण्यासाठी या ठिकाणी सावध करण्यासाठी बळ देण्यासाठी तुमच्यातली जी भीती आहे ती घालवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो निश्चितपणानं तुम्ही ताकदीनं या लोकशाहीच्या बाजून गरिबाच्या बाजूनं आपल्या प्रपंचाच्या बाजूने मुलाबाळांच्या भविष्याच्या बाजूनं तुम्ही उभं राहिलं पाहिजे हे सांगण्यासाठी आले मी आलेलो आहे आणि तुम्हाला अजून एक मी सांगून जातो कळस आणि या भागातील कितीतरी माझे मित्र आहेत तरुण साकारे आहेत तरुण चाहत्या आहेत उद्याचा मी सुद्धा आमदार आहे तुम्हाला कुठलीही अडचण पडली तर या उत्तमराव जानकरांना फोन करा हा विमानातलं उडी टाकून आलेला गडे आहे अरे पवार साहेबाची रिक्षा धरलेला माणूस आहे आणि म्हणून सांगतो हे धाडस निश्चितपणानं तुमच्या या अंगामध्ये आलं पाहिजे एवढंच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो